नमस्कार फ्रेंड्स, मी श्यामल खवयीकट्टा या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण अर्धा दिवस टिकणारे फ्राय मोदक बनवणार आहोत. तर चला स्टार्ट करूया. इथे आपण 2 नारळ फोडून खोबरं असं बारीक कट करून घेतलेलं आहे. थोडेसे मनुके, 7 काजू, थोडीशी वेलची पूड, थोडीशी खसखस आणि 5 बदाम घेतलेले आहेत आणि एक मोठी वाटी गूळ घेतलेला आहे. तर हे खोबरं आपण मिक्सरवरती बारीक करून घेऊया. असं बारीक करून घ्यायचं आहे. नंतर जाडबुडाच्या कढईमध्ये 1 चमचा तूप टाकून जे आपण काजू आणि बदाम घेतले होते ते कट करून असे तुपात परतून घ्यायचे आहेत. चांगले भाजले की मग त्याच्यामध्ये मनुके टाकायचे, ते सुद्धा असे भाजून घ्यायचे. मग त्याच्यामध्ये खोबरं बारीक केलेलं होतं ते टाकायचं, चांगलं मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर ना जी खसखस घेतली होती ती टाकायची, जो गूळ आपण खिसून घेतलेला होता तो टाकायचा आणि चांगलं हलवून गूळ पातळ होईपर्यंत खोबरं आणि गूळ चांगलं शिजवून घ्यायचं. नंतर शेवटी वेलची पूड टाकायची, चांगलं मिक्स करायचं. असं सारण बनवून घेतलं की चांगलं 10-15 दिवस टिकतं आणि पाहिजे तेव्हा आपण मोदक करू शकतो. आता आपलं हे सारण तयार झालेलं आहे. गॅस बंद करून गार व्हायला ठेवूया आणि आता कणिक मळून घेऊया. तर इथे आपण गव्हाची कणिक फक्त मीठ टाकून हे मळून घेतलेलं आहे. थोडीशी घट्ट मळायची. आता यातलं मी सारण डब्यामध्ये भरून ठेवलं आहे बाकीचं आणि आता फक्त आपण 5 मोदक बनवणार आहोत. तर छोटासा गोळा घेऊन तेल लावून असं छोटीशी पुरी लाटून घ्यायची. मग त्याच्यामध्ये सारण भरायचं. सारण भरल्यानंतर ना हाताच्या असं बोटाने चांगले असे पाकळ्या करून घ्यायच्या. अशा जवळजवळ पाकळ्या करायच्या म्हणजे त्या छान दिसतात. मधून मधून सारण असं आत सारायचं आणि या छोट्या छोट्या अशा पाकळ्या केल्यानंतर ना वरून अशा प्रेस करत मोदक पॅक करून घ्यायचा. आता याच पद्धतीने आपण बाकीचे करून घेऊया. तर हे नंतर ना परत हे पाकळ्यांना असं चिमटीने छान असा आकार द्यायचा म्हणजे मोदक छान दिसतात. तर आपलं हे मोदक तयार झालेलं आहे. या पद्धतीने बाकीचे पण आपण हे मोदक तयार करून घेऊया. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता हे आपले 5 मोदक तयार झालेले आहेत. तर तेल कढायला ठेवलेलं आहे. चांगलं तापवून घ्यायचं म्हणजे कडक करून घ्यायचं. थोडीशी कणिक टाकून मी बघितले तर चांगलं तापलेलं आहे. मग त्याच्यामध्ये आपण हे सगळे मोदक टाकून घेऊया. लगेच पलटायचे नाही आहेत, तर थोड्या वेळाने असे पलटायचे आणि चांगले सारखे असे हलवत राहायचे म्हणजे सगळीकडून एकसारखे ते भाजले जातात. म्हणजे एकाच बाजूने ते करपत नाही आहेत, त्यामुळे सारखे असे हलवत राहायला लागतात. सारणामुळे ते जड असतात त्यामुळे तळालाच राहतात, तर सारखे असे हलवत राहायचे, त्यामुळे सगळीकडून एकसारखे भाजले जातात. अजिबात फुटू द्यायचे नाही आहेत. फुटले की गूळ पातळ होऊन त्याचं पाणी बाहेर येतं. तर आता हे आपले सगळीकडून एकसारखे छान भाजले गेलेले आहेत. खूप छान लागतात असे कुरकुरीत. नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब.